विट्याच्या महसूल विभागाची झाली तपासणी. नेमकं काय घडलंय ते पहा. महसूल प्रशासनाच्या वतीने दिनांक एक ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट रोजी महसूल पंधरवडा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. याचे आयोजन विट्यातील प्रशासनानेही केले आहे. या पंधरवड्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आजही याच अनुषंगाने कर्मचाऱ्यांचे आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर घेण्यात आले. अप्पर तहसीलदार रेणुका कोकाटे व निवासी नायब तहसीलदार विजय साळुंखे यांनी याबाबतची माहिती दिली. यावेळी या उपक्रमाचा लाभ घेण्यासाठी मात्र कर्मचाऱ्यांची तिसऱ्या मजल्यावर चांगलीच पळापळ झाली.
कोकाटे, अप्पर तहसीलदार विटा. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आपला महसूल पंधरवडा सुरू आहे. या अंतर्गतच आज दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिराचं आयोजन तहसील ऑफिस येथे केलेलं आहे. आता सध्या आमच्या तहसील कार्यालयातील कर्मचारी रक्तदान करत आहेत आणि तसेच आरोग्य तसेच तहसील ऑफिसमधील कर्मचारी आरोग्य शिबिराचाही लाभ घेत आहेत. तरी सर्व जास्तीत जास्त नागरिक जे आमच्या खातेदार असतील महसूलचे आणि तसेच जे आमचे सेतू केंद्र असतील किंवा स्टॅम्प ड्युटीवाले असतील, त्यांनी येऊन आरोग्य शिबिराचा आणि रक्तदान शिबिराचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करते. धन्यवाद.
या पंधरवड्यामध्ये काय काय कार्यक्रम घेतले जातात?
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस जो आपण महसूल दिनाची सुरुवात केली, त्या दिवशी आपण माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना विषयी सगळ्या लोकांना माहिती सांगितली आणि आपण तसे प्रत्येक तलाठी कार्य सज्जामध्ये आणि मंडळाधिकारी कार्यालयामध्ये याची माहिती दिली. दुसऱ्या दिवशी आपण मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण I T I कॉलेजवर त्यांना आपण संवाद घेतला आणि त्यांच्यासोबत आपण कोऑर्डिनेट करून त्यांना त्या प्रशिक्षण कार्यक्रमाची माहिती दिली. नंतर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या अंतर्गत आपण जे लोक या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना आपण त्या योजनेविषयी माहिती दिली. नंतर कृषी मार्गदर्शन कार्यक्रम या अंतर्गत आपण प्रत्येक तलाठी आणि मंडळाधिकारी कार्यालय येथे जनसंवाद आयोजित करून त्यांना आपण जे कृषीच्या अंतर्गत योजना येतात त्याविषयी माहिती दिली. नंतर शेती पाऊस आणि दाखले या बाबतीत आपण तहसील कार्यालय, सेतू आणि तलाठी आणि मंडळ कार्यालयामध्ये त्यांना जे आवश्यक कागदपत्र आहे त्याचं वाटप करण्यात आलं. महसूल जनसंवाद या अंतर्गत आपण महसूल संबंधित ज्या अडचणी असतील किंवा ज्या योजना वगैरे आपण राबवतो त्याविषयी आपण सर्व लोकांना माहिती दिली. तसेच तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयामध्ये त्या स्थानिक लेवलच्या लोकांना आपण त्या ऑफिसमध्ये बोलून त्यांना त्याविषयी माहिती दिली. आणि आज मग आपल्याला आपल्या तहसील कार्यालयामध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आमच्या ऑफिसमधील कर्मचारी जे आहेत ते रक्तदान करत आहेत आणि महसूल कर्मचारी वगैरे जे आहेत ते आरोग्य शिबिराचा लाभ घेत आहेत. धन्यवाद.
आज महसूल पंधरवडा दिनानिमित्त जे एक ऑगस्ट पासून पंधरा ऑगस्ट पर्यंत आमचे महसूलचे विभागामार्फत हा पंधरवडा आयोजित करण्यात येत आहे आणि या अंतर्गत महसूलच्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा आम्ही एक आरोग्याचं इथे तपासणी आणि रक्तदान शिबिर म्हणजे हे दोन्ही आयोजित केलेले आहेत. रक्तदान हे सर्वात महान असं दान म्हटलं जातं की जे स्वतःहून माणसाने पुढे येऊन करायला हवं. तर आमच्या महसूलचे कर्मचारी या याद्वारे सुद्धा योगदान देत आहेत त्याच्यामध्ये. आणि दुसरं, त्यांच्या तब्येतीची आमच्या विभागाकडून सुद्धा काळजी घेतली जावी यासाठी हा आमचं आरोग्याचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये आम्हाला ग्रामीण रुग्णालयाचंही सह सहकार्य लाभलेलं आहे. आणि हे शिबिर जे आहे ते आमच्या माननीय तहसीलदार श्री उदय गायकवाड आणि माननीय प्रांत अधिकारी उपविभागीय अधिकारी डॉक्टर विक्रम बांदल यांच्या मार्गदर्शनाखाली हे आजचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रुट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी and dry fruits, Salshinge road, विट्याचा Raja corner, विटा. आमचा पत्ता घर क्रमांक चौतीस एकोणीस दोन, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.